ओहो, ऋषीने आपला मोबाईल आणला.
हे बघ, आला मोबाईल.
आला का मोबाईल?
हा, आला आला.
Thank you. मित्रांनो, आपण काल नव्हतो, त्याच्यामुळे आपण आपला मित्र ऋषी ह्याच्याच घरी आपण delivery मागितली होती आणि त्याच्यामुळे त्याच्याच घरी हा मोबाईल आला होता. तर आपला हा आयफोन आलेला आहे आज. आणि विशेष म्हणजे आयफोन आपण मागवलाय, पण आपल्या आईला माहिती नाही अजून की आपण आयफोन मागितलाय, कारण की आपण ऑफलाईन बघितला होता दुकानामध्ये जाऊन, तर दुकानामध्ये अवेलेबल नव्हता, कुठे रेट जास्त होते, अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या. तर त्याच्यामुळे ऋषीला मी बोललो की तू ऑनलाईनच मागवून घे. आणि काल आम्ही बाहेर गेलो असल्याने त्याच्याच ॲड्रेसवरती आपण मागवला होता. तर कालच ऋषीकडे हा मोबाईल आपला आलेला आहे आणि आईला अजून तरी माहिती नाहीये. तर आईला दाखवण्याच्या आधी आपण याची अनबॉक्सिंग करूया आणि नंतर आपण आईला सरप्राईज देऊया. ओके, आता आपण हा मोबाईल घेतला ना आपण आयफोन, आपण आईला दाखवूया, बघूया आई काय करते ते. चला जाऊया. काय करते आई?
अरे दिवाळी अंक वाचते.
हा,
दिवाळीत तर वाचणं झालं नाही.
असं आहे का?
हो, आता
आता हे पुस्तक राहू दे इकडे आणि हा मोबाईल घे.
अरे ॲपल,
हा ऍपल आहे. अरे ओळखली आहे तू?
हे बघ ॲपल दिला याच्यावर म्हणून ओळखली.
<laughs> पण कोणाचा आहे तो माहितीये काय? आपला आहे. हा, ऑनलाईन मागवला मी.
खरं
कालच delivery आली त्याची, ऋषीकडे घरी मागवला होता मी त्याच्या, आणि आज त्यांनी घेऊन आला सकाळी. कसं आहे?
मला काय नाही, सगळे सारखेच दिसतात.
असा कुठे सारखा दिसतो? ऍपल दिसतोय ना इकडे.
हा, इकडे ॲपल आहे पण असे तर मला सगळे सारखेच दिसतात.
हा, चांगलाय. हा नवीन फोन आणलाय आणि ऑनलाईन मी का मागवला? ऑनलाईन थोडंसं स्वस्त होता आणि दुकानामध्ये थोडंसं महाग होता, त्याच्यामुळे ऑनलाईनच मागवला मी.
मग मला सांगितलं नाहीस?
तुला सरप्राईज द्यायचं होतं नाही?
हो का?
हो.
छान आहे, छान,
हे बघ, याची क्लॅरिटी बघ किती मस्त आहे.
खूप छान. आता आपले व्हिडिओ मस्त येतील ना?
हो, मस्त आहे एकदम.
हम्म. छान.
छान छान व्हिडिओ काढूया आपण. हा, हे बघ, याची क्लॅरिटी बघ किती भारी आहे.
काढ माझा फोटो लगेच.
काढू काय?
हम्म.
अरे वा, काढ.
तुझा आणि माझा. केशवदादा राहू दे तिकडच.
<laughs> हे बघ,
वा,
चांगलं आहे ना?
खूप छान आहे.
आता ह्याचे फंक्शन एवढेच नाही की मला माहिती नाही आहेत, ते शिकून घ्यावे लागतील मला.
हम्म. बाई एवढं टेन्शन बाई.
हो, ते खूप अवघड आहे. तर कसा वाटला तुला फोन? छान आहे ना? चला तर मित्रांनो, आईला पण फोन खूप आवडलाय, कारण आईची खूप दिवसापासून इच्छा होती आयफोन घ्यायची.
मी तुला कधीपासून बोलत होती आयफोन घे घे. आता भारी हलका मार्ग करत नाही पण क्लिअरिटी मस्त येते ना, म्हणून म्हणायची.
हो,
हम्म.
चला, आईला पण हा फोन आवडलेला आहे. तर आजचा हा ब्लॉग इथे संपूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
बसा नाही तर इथं बसा.
आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.